नमस्कार, मी आज तुम्हाला रसमलाईची रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्यात पाणी घालून टाकते पहिला, म्हणजे त्याला दूध डसत नाही. आणि त्यात आता मी 1 लिटर दूध ओतून घेणार आहे. हे दूध मी फुल क्रीम घेतलेलं आहे, तुम्ही गाईचंसुद्धा घेऊ शकता. हे आता मी यामध्ये ओतून घेते. हे दूध मी आता गॅसवर ठेवून त्याला एक उकळी काढून घेणार आहे. चांगली उकळी आली की गॅस बंद करायचा आणि मग पुढची प्रोसेस करायची. ह्याला आता मी गॅसवर ठेवून घेते आणि एक उकळी येईपर्यंत 1-2 वेळा चमच्यानं हलवून घ्यायचं, म्हणजे ते खाली डसत नाही. चांगली उकळी आलेली आहे आता, त्याला बघू शकता तुम्ही. आता त्याला मी खाली उतरून घेते आणि गॅस बंद करते आणि थोडीशी त्याची वाफ जाऊ द्यायची, एक अर्धा मिनिटभर. असं 3-4 वेळा असं चमच्यानं हलवून हलवून त्याची वाफ घालवायची थोडीशी. त्यासाठी मी आता 2 टेबलस्पून व्हिनेगर घेणार आहे, व्हाईट व्हिनेगर. तुम्ही लिंबू रससुद्धा घेऊ शकता. आणि त्यामध्ये मी 2 टेबलस्पून पाणी घालणार आहे. आता हे थोडं थोडं त्या दुधामध्ये घालत एका हाताने घालायचं आणि एका हाताने हलवायचं. एकदम सगळं नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. एक 3-4 वेळा थोडं थोडं घालून हलवत राहायचं अगदी हळूवार, म्हणजे दूध चांगलं फुटतं ते आणि पनीर चांगलं होतं त्याचं. झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. एक बाजूला दूध आणि एक बाजूला पाणी झालेलं आहे. ते आता मी एका गाळणीमध्ये कापड ठेवून काढून घेते, ओतून घेते. थोडंसं गरम असते, हां, सावकाश ओतून घ्यायचं, हातावर येण्याची शक्यता असते. हे घेतलेलं आहे ओतून मी आता. तर हे पाणी पहिला काढून घेते मी, गरम पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं पाणी घेतलेलं आहे, ते 1-2 वेळा त्याच्यावर ओतून धुतल्यासारखं करून घ्यायचं ते, कारण त्यामध्ये आपण व्हिनेगर घातलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा आंबटपणा थोडासा त्यात राहू नये ह्यासाठी 2 वेळा चांगलं ते स्वच्छ धुवून गाळून घ्यायचं.
तर जोपर्यंत त्याचं पाणी पडते तोपर्यंत थोडं असं पिळत राहायचं. नंतर त्या गाळणीमध्ये ठेवून द्यायचं थोडा वेळ, म्हणजे पाणी असलेलं एक्स्ट्रा त्यातलं निघून जातं आहे. जास्त पण कोरडं करायचं नाही, एकदम पूर्ण कोरडं नाही करायचं. तर दुसऱ्या भांड्यामध्ये मी दूध घेणार आहे. अर्धा लिटर दूध ओतून घेत आहे मी. आणि ह्यात आणखीन एक पाव लिटर मी दूध घालणार आहे. अर्धा लिटर पण चालू शकतं, पण मी थोडंसं आटवणार आहे म्हणून मी घातलं आहे. रसमलाईचं दूध जास्त घट्ट नसतं, पातळच असतं दूध, त्याच्यामुळे जास्त आटवायची काही गरज नाही. त्यात चारोळी, पिस्ता आणि बदाम ह्याचे 3 टेबलस्पून काप घातलेत. आणि आता 6 टेबलस्पून मी साखर घालणार आहे. ही 5 टेबलस्पून झाली, अजून एक घालून घेते मी. आणि एक थोडासा त्यात केकमध्ये घालतात तो कलर मी एक बुंद घातलेला आहे. तुम्ही हळदसुद्धा घालू शकता. आणि हे आता गॅसवर, मंद गॅसवर उकळी काढत ठेवायचं. आपण ही बाकीची तयारी करेपर्यंत ते थोडं शिजतं आणि आटतं पण थोडंसं. एक 2 वेळा हलवून घ्यायचं उकळी येईपर्यंत. कलर आलेला आहे त्याला पिवळा. तर मी एक ताट घेतलं आणि एक पूर्ण पाणी यातलं निघालेलं आहे. ते आता चांगलं मळून घ्यायचं मनगटानं. पिठाचा गोळा कसा भाकरीचा करतो आपण तसा झाला पाहिजे तो. मनगटानं चांगलं एक 5 ते 7 मिनटं मळून घ्यायचं हातानं. ते असं इसड इसड झालेलं असतंय, ते एकजीव झालं पाहिजेत, एवढं त्याला आपण मळलं पाहिजे. बघू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये मी 1 टीस्पून कॉर्नफ्लोअर घालून घेते, कारण कॉर्नफ्लोअरमुळं बाइंडिंग येण्यास मदत होते. आणि कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर परत त्याला एकजीव करून घ्यायचं मळून मळून. मी याला 5 ते 7 मिनटं मळलेलं आहे असं. आता त्याचा गोळा चांगला झालेला आहे पिठासारखा, बघू शकता तुम्ही. आणि जास्त कोरडं पण झालेलं नाही आहे. आता त्याचे छोटे छोटे मी गोळे करून घेणार गोल गोल. तुम्हाला जसे आवडतात, चपटे आवडतात, गोल आवडतात, त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. मी गोल करून घेत आहे. असं गोल करून असं दाबलं हाताने की चपटा पण होऊ शकतो. हे झालेले आहेत करून माझे गोळे आता.
आता एक दुसरी कढई घेते मी आणि त्यामध्ये 1 कप साखर घालते. वजनीप्रमाणे याचं 200 ग्रॅम आहे. आणि त्यात एक 4-5 कप पाणी घालून घ्यायचं. पाणी भरपूर लागतं याला. मी आता 4 कप घातलेलं आहे, पण नंतर 1 कप मी गरम करून टाकणार आहे त्यात. पाणी भरपूर पाण्यात त्याला उकळून घ्यावं लागतं. त्याला जवळजवळ 15 मिनटं तरी शिजवावं लागतं. तर ह्याच्यावर मी झाकून घेते, म्हणजे पाण्याला उकळी येईल लवकर, साखर विरघळून. तर झाकलेलं आहे मी त्याला. आलेली आहे उकळी बघा त्याला चांगली. तर त्यामध्ये मी हे सगळे गोळे घालून घेते. पाण्याला सतत अशी उकळी पाहिजे, गॅस मोठाच पाहिजे. मोठ्या गॅसवरच 15 मिनटं शिजवा तुम्ही, कारण लहान गॅस केला की गोळे खाली जाऊन बसण्याची शक्यता असते आणि फुटण्याची शक्यता असते. ते गोळे फुलून असे वर पाण्यावर तरंगले पाहिजेत. जरी पाणी कमी झालं त्यातलं तर आपण परत 1 कप पाणी उकळून त्यात घालायचं गरम करून. आता झाकून ठेवते, जरा उकळी कमी झाली आहे त्याची. उकळी आली बघा पुन्हा, आणि ते कसे कडेला गेलेत बघा, ते एकदम स्पंजी झालेले आहेत म्हणून ते असे कडेला जातात आणि वरती येतात पाण्याच्या, तरंगतात. असेच मी आणि थोडा वेळ झाकून उकळून घेतलेले आहे. हे बघू शकता तुम्ही, आता पहिल्यापेक्षा मोठे झालेले आहेत. आणि ह्याला मी अजून 1 कप पाणी यात घातलेलं मी, कारण पाणी कमी झाले की फुटण्याची शक्यता असते, म्हणून पाणी कमी होऊ द्यायचं नाही. झालं तरी आपण गरम करून बाजूला त्यात घालायचं. जवळजवळ 15 मिनटं मी शिजवलं याला. आता गॅस बंद करून घेते आणि त्याला मी आता थोडं झाकून ठेवते. तर इकडे आपलं दुसरं दूध हे थंड झालेलं आहे, तयार होऊन थंड झालेलं आहे. मी किंचित कोमट करण्यासाठी गॅस लावलेला आहे. त्यात आता मी 1 टीस्पून वेलची पावडर घालून घेते. छोटा स्पून आहे म्हणून 2 घातले मी. वेलची आणि जायफळची साखर घालून पावडर केलेली आहे ही. तर गॅस बंद करून घेतला, थोडंसं कोमट करून घेतलं ते. झाकून ठेवायचं आता. आता इकडे मी फ्रीजमधलं गार पाणी आणि बर्फाचे तुकडे घालून एक बाउलमध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये आता हे सगळे रसमलाईचे गोळे त्यात घालायचे. एकदम थंडगार पाण्यामध्ये घालायचे. ते घालून झालेले आहेत बघा हे. आणि असंच त्याला थोडा वेळ यासाठी सोडून द्यायचं पूर्ण गार होईपर्यंत. ते पूर्ण गार झालं पाहिजेत.
हे झालेलं आहेत बघा गार पूर्ण. आणि त्यात पाणी किती ओढून घेतले बघू शकता तुम्ही, पिळून दाखवते तुम्हाला. आणि परत त्यात घातले की परत आकार होता तसा येतो त्याला, म्हणजेच ते स्पंजी झालेले आहेत. असेच पिळून पिळून मी आता त्या दुधामध्ये घालून घेणार आहे. ते दूध एका बाऊलमध्ये काढून घेते मी. आणि त्यामध्ये हे थोडं थोडं पिळल्यासारखं करून त्यातलं पाणी काढल्यामुळं दूध त्यात जातं, म्हणून थोडं थोडं पाणी काढून घ्यायचं त्यातलं. माझ्या रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी हे तुम्हाला असंच झाकून ठेवून नंतर दाखवणार आहे. हे झालेलं आहे, 1 तास 1.5 तास मी झाकून ठेवलेलं आहे याला. याच्यावरच एक 4 गुलाबाच्या पाकळ्या टाकून दाखवते तुम्हाला. मी दुसऱ्या बाऊलमध्ये काढणार आहे त्याला. संध्याकाळ झालेली आहे, दुपारी केलेलं मी 4 वाजता. तर 2 तुम्हाला मी फोडून दाखवणार आहे. ड्रायफ्रूट घालून घेतलं त्याच्यावर, त्यातलंच 2 काढलेले आहेत बाजूला. हे बघा किती स्पंजी झालेले आहेत. ह्या पद्धतीने करून बघा, नक्की चांगले होतात. मला जवळून बघा, जाळी पडलेली आहे त्याला आत, बघू शकता तुम्ही जवळून. आणि पिळून दाखवते तुम्हाला त्यात दूध कसं ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे, एकदम स्पंजी झालेलं आहे. हे बघू शकता मी दुसऱ्या एका बाउलमध्ये थोडं काढून घेतलेलं आहे मी.